तर चला मी तुम्हाला ना पहिल्यांदा एक मी किस्सा सांगते माझ्या मैत्रिणीचा. म्हणजे माझ्या नुकतंच तिचं आधी लग्न झालं होतं, तर तिला चपाती तिची जी आहे ती चपातीच फुगत नव्हती. त्याच्यानंतर मग मी यूट्यूब चॅनल ओपन केलं, त्याच्यामध्ये माझ्या शॉर्ट व्हिडिओवरती तिने माझा चपातीचा व्हिडिओ बघितला, जो मी शॉर्ट व्हिडिओ केला आहे. तुम्ही जर बघितलं नसेल तर शॉर्ट चॅनलवरती जाऊन बघा, आपल्या रेसिपी व्हिडिओ आहेत. तर तिने तो व्हिडिओ बघितला आणि तिने मला विचारलं, कोमल तू चपाती कशी फुगवती प्लीज मला सांग. तर म्हणलं चला आपण एक व्हिडिओ बनवूया, कारण प्रॉपर असा मोठा लाँग व्हिडिओ तर मी नव्हता बनवला. त्याच्यामुळं म्हणलं चला आपण आता एक चपातीचा व्हिडिओ बनवू द्या. शॉर्टवरती टाकलेला आहे मी. छान असं पीठ मळून घ्यायचं आणि खूप मऊ पीठ मळायचं आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं त्याला भिजवून ठेवायचं. कोणी कोणी काय करतं, पिठाला तेल लावतं आणि ते भिजवून ठेवतं, तर तसं नाही करायचं. तर जे पाणी असतं पाण्यानेच ते पीठ भिजून द्यायचं आणि ते पीठ भिजल्याच्या नंतर नंतर तुम्ही तेल लावा आणि मग त्याला मळू मळू घ्या. चांगलं असं मऊ लुसलुशीत पीठ करा. एक गोळा घ्यायचा आहे, जशी आपण नॉर्मल घेतो चपाती लाटायची, थोडासा मोठा लाटायचा, त्याच्यावर सगळीकडून तेल लावायचं, त्याच्यावरती पीठ लावायचं आणि मोदक जसा आपण बंद करतो तसा तो गोळा बंद करायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. गोल काटोकाट चपाती लाटायची, काट लाटायची चपातीचे, पीठ लावून मस्त गोल अशी गरगरीत चपाती लाटून घ्यायची आहे. आणि एकीकडे मी तवा तापायला ठेवलेला आहे, तर तवा तापतोय आपला. आता तुम्ही म्हणता की चपाती काय कोणाला येत नाही का, लगेच व्हिडिओ बनवला, तर तसं नाही आहे. तर काही काहींच्या चपात्या नाही फुगत, माझी पण नवीन नवीन नव्हती फुगत, तर मग त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे. आणि तवा तापला, जी चपाती आपण लाटली होती तर ती मी तव्यावर टाकली आणि तुम्ही बघा चपाती कशी फुगते बघा. चपाती आपली फुगणार शंभर टक्के, कारण मला माहिती आहे अशी चपाती केली की शंभर टक्के चपाती फुगती. तुम्ही करून बघा, तुम्ही पण म्हणता की हा कोमलने सांगितलं होतं तसंच झालं. हे बघा चपाती आपली टम्म अशी फुगली आहे आणि मऊ आणि एकदम लुसलुशीत चपाती होती बघा. मी तुम्हाला दाखवते चपाती कशी झाली माझी. हे बघा किती मऊ झाली आहे, लुसलुशीत चपाती झाली आहे, खूप छान लागती आणि मऊ पण राहतात चपात्या. तर सगळ्या चपात्या ज्या आहेत ना त्या मी आता पटकन अशा सगळ्या चपात्या करून घेते. तुम्ही पण करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.